नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी मार्केट आज बंद असते मित्रांनो. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक चारशे क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक बाराशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्रे तेराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आठ हजार त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे चौदाशे साठ, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. नवीन आल्यास आता माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.